खरं तर एक आगळा वेगळा कार्यक्रम मंगळागौरीच्या निमित्तानं त्या ठिकाणी संपन्न होतोय आणि बऱ्याचदा कार्यक्रमामध्ये आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस थेटपणाने जातो, पण इथे येताना पहिल्यांदाच थोडंसं दबका दबका झालं. आणि मला सांगितलं होतं ताईंनी की आमच्या मिसेसला पाठवायला किंवा वहिनींना पाठवायला, पण काय झालं, आमची मुलं छोटे छोटे आहेत आणि एकाची उद्या तो चौथीला आहे आणि त्याची परीक्षा चालू आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्या याच्यामध्ये बायको म्हणले राजकारण तुम्हाला करायचं, समाजकारण तुम्हाला करायचं, निदान मुलांचं शिक्षण तरी आम्हाला बघू दे. ही सगळी वस्तुस्थिती आहे. परंतु आता ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये जे जे काही करावं लागलं शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये करावंच लागतं, कारण एकदा तुम्ही पुढे गेल्यानंतर पाठीमागे जाऊ शकत नाही. परंतु आजचा कार्यक्रम बघितला, तुमच्या सगळ्यांची वेशभूषा बघितली तर जुने दिवस, मंगळागौर काय होती, जुन्या काळामध्ये ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या आपल्या संस्कृतीने जतन केलेल्या आहेत आणि त्या संस्कृतीला खऱ्या अर्थानं उजाळा देण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करताय. आम्ही आलो त्यावेळेस तुमचा सगळ्यांचा एक राऊंड त्या ठिकाणी चालू होता, परंतु पत्रकार साहेब म्हणले चला लगेच, म्हणलं लगेच नको साहेब, त्यांचं होय आपल्यामुळे त्यांना डिस्टर्बन्स नको. एक ज्या खेडेगावाच्या वातावरणामध्ये तुम्ही सगळं एन्जॉय त्या ठिकाणी करत होता. बऱ्याचदा मी आता अलीकडे खूप फिरत असतो, महिला वर्ग, महिलांचं सगळं कामकाज, ग्रामीण भागातल्या महिला त्यांच्या रूढी परंपरा त्यांचं कामकाज, शहरी भागातल्या महिला त्यांचं कामकाज, या सगळ्यामध्ये कुटुंब प्रपंच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महिलांचं योगदान खरं तर हिंदू संस्कृतीमध्ये खूप मोठं आहे आणि ते जे काम करतायत त्या कामाला कुठल्याच याच्यामध्ये त्याची तुलना होऊ शकत नाही. परंतु हे सगळं कुटुंबाचा प्रपंचाचा गाडा महिला आपल्या खांद्यावर त्या ठिकाणी घेत असतात आणि हे सगळं घेत असताना स्वतःसाठी जगायचं त्या ठिकाणी राहून जातं. परंतु कविताताई आणि त्यांच्या सुनबाई त्या दोघींनी आणि बाकी सगळ्या सहकार्य तुम्ही ज्यांनी ज्यांनी घेतलं मला माहिती नाही, मी आपला अंदाजे बोलतोय, ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला एक चांगला कार्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी आयोजित केला, एक चांगलं व्यासपीठ महिलांच्यासाठी निर्माण करायचं काम तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं. प्रथमतः आम्ही कविताताई तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन, योगिताताई तुम्हालाही मनापासून धन्यवाद देईन, आमच्या सांडगोरताईपासून सगळी मंडळी आता ह्या ज्यांचा वाढदिवस आहे, कुठे गेला ताई, इथे ताई आहे, आज योगायोग आहे तुमचा वाढदिवस त्या ठिकाणी, तुम्हालाही शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. प्रत्यक्षात ताई प्रत्यक्षात बसलेले आहेत तुमच्या शेजारी, आणि मला जास्त काही बोलणार नाही, परंतु महिलांच्यासाठी की खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये मी बघतोय की महिला आरोग्याच्या बाबतीमध्ये अवेअरनेस फार कमी आहे. सुदैवानं आता परिस्थिती त्या ठिकाणी बदललेली आहे. जेव्हा एखाद्या घटनेची शेवटच्या स्टेजला तेव्हा आपण डॉक्टरकडे त्या ठिकाणी जातो, त्या त्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत याच्यावरती काही प्रमाणामध्ये आम्ही काम केले, काही प्रमाणामध्ये काम करायचं आहे. आम्ही काही आरोग्य शिबिरं त्या ठिकाणी घेतली होती, जवळपास बेचाळीस आरोग्य शिबिर आम्ही घेतली होती. आणि त्या आरोग्य शिबिरात आमच्या असं लक्षात आलं की ग्रामीण भागामध्ये महिलांचं आरोग्याकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी होतं. परंतु आता मला आपल्या ह्या सगळ्या सखीनंतर मध्यंतरी लोकमत सखी मंच वगैरे वगैरे जे काही प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी तयार झाले, एक गोष्ट चांगली आहे की महिला आता खऱ्या अर्थानं एक वेगळा अजेंडा घेऊन, वेगळा व्यासपीठ घेऊन त्या ठिकाणी तयार व्हायला लागले. आणि राजकारणात तर महिला सुरुवातीला म्हणणारी, नको बाई मला नाही व्हायचं सदस्य, नको बाई मला नाही व्हायचं सरपंच, नको बाई मला नाही व्हायचं सोसायटी चेअरमन, नको बाई मला नाही कशात व्हायचं. पण जेव्हा एकदा खुर्चीवर बसली, पाच सहा महिने झाले की ती म्हणते, आपली खुर्चीच भारी आहे. हा बदल आहे आणि महिलांच्यासाठी हा बदल फार स्वागतार्ह आहे. आणि बदललेल्या याच्यामध्ये पन्नास टक्के तुम्हाला आरक्षण आहे. किती टक्के आहे? पन्नास टक्के आरक्षण आहे. पण सगळे जागा पुढारी असतात, परंतु महिलांचं आरक्षण आता उद्याच्या काळात विधानसभेला तेहतीस टक्के व्हायला दोन हजार एकोणतीसला. त्यामुळे उद्या काय कुठे काय होईल आणि कुणाचं नशीब त्यात काय होईल हे काही सांगता येत नाही. परंतु चांगलं काम करणं आणि चांगल्या कामाचा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी निर्माण करणं. महिला जनप्रतिनिधी अबोल असतात की राजकारण समाजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांचा वेगळा आहे. परंतु मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आता काळ बदलला आहे आणि बदललेल्या काळानुसार आपली आज एखादी मुलगी असू द्या, ती आज पायलट होती, आपली मुलगी असू ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती त्या ठिकाणी करते. हा खूप मोठा बदल आहे. परंतु ह्या बदलाबरोबर आपण आता तो स्वीकारायला त्या ठिकाणी लागलोय आणि बदललेल्या परिस्थितीशी आपण जगाची स्पर्धा त्या ठिकाणी करतोय. आपलं मुलं मुली जगाची स्पर्धा त्या ठिकाणी करतात. आता हे आमचे बंधू झारखंडला आहे, उत्तराखंड, आणि आजच तिथं ढगफुटी झाली. तुम्ही इकडे आले सुदैव आहे. हे असे काही ना काही इन्सिडेंट त्या ठिकाणी होत असतात. ताई, मला तुम्हाला एकच विनंती करायची की तुम्ही हे सगळं मंगळागौर हे सगळं बघितलं, परंतु उद्याच्या काळामध्ये असं झालं पाहिजे की राजगुरुनगर आणि खेड तालुक्यातली महिला महिला परदेशामध्ये गेली पाहिजे. कुठे गेली पाहिजे? परदेशामध्ये गेली पाहिजे. तिला जग कळलं पाहिजे, तिला भारत कळला पाहिजे, तिला सगळ्यांना त्या निमित्तानं एक त्यांचा दौरा त्या ठिकाणी झाला पाहिजे. तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे. आमच्यासारखी मंडळी मदत करायला आहे, तुम्ही काय काळजी करू नका. परंतु राजकीय त्यातला गाव मतितार्थ सोडा, परंतु खऱ्या अर्थाने उद्याच्या काळामध्ये हे आवश्यक आहे. तुम्ही जर पुण्यामध्ये गेला, आता तुमच्यापैकी किती जणांचं पुण्यात कनेक्शन आहे मला माहिती नाही, पण पुण्यामध्ये जर गेला, वैशालीपासून वेगवेगळ्या हॉटेलला जर गेला तर महिलांचे ग्रुप आहेत, कुणाचा बेशीचा ग्रुप आहे, कुणाचा याचा वेगवेगळे ग्रुप आहे, आणि त्या ज्या पद्धतीने एन्जॉय करतात, त्या ज्या पद्धतीने स्वतंत्र लाईफ त्या ठिकाणी जगतात, आपली ग्रामीण भागातली महिला याच्यामध्ये पुढाकार घेतला, याच्यामध्ये नाविन्य काय नाही. जर जग एका बाजूला चाललंय, शहरी भागामध्ये एका बाजूला चाललाय, आपण देखील आपल्या महिलांना देखील ते प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला पाहिजे. आपल्या देखील महिला त्या स्पर्धेमध्ये आल्या पाहिजे, त्यांचं देखील जीवनमान बदललं पाहिजे. कारण पूर्वीचा काळ आणि आताचा काळ हा फार बदललेला आहे. क्षणार्धात शून्य मिनिटामध्ये कुठे काय चाललंय घटना त्या ठिकाणी आपल्याला कळत असतात. म्हणून मॅडम, चांगला प्लॅटफॉर्म, चांगलं हे सगळ्यांच्या बरोबर, पुरुषांच्या बरोबरीने सगळा हक्क जर तुमचा आहे तर खऱ्या अर्थानं कुटुंबामध्ये, प्रपंचामध्ये मी तर म्हणतो आता माझ्यावरून बघतो की पुरुषांच्या पेक्षा महिलांचा हातभार हा कुटुंबामध्ये फार मोठा आहे आणि तुमचा जो कॉन्ट्रीब्युशन आहे, तुमचं जे योगदान आहे हे खऱ्या अर्थानं फार मोठं आहे. त्याला सलाम करावं तेवढं कमी आहे. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, ह्या सगळ्या मानवी जीवनाच्या ह्याच्यामध्ये महिलांना उद्याच्या काळामध्ये काही कमी पडू नये. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म, वेगवेगळ्या सगळ्या संधी तुम्हाला त्या ठिकाणी मिळू दे, एवढीच आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करत असताना व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये आमची राजगुरुनगरची महिला ही जगाच्या पाठीवरती भरारी घेताना दिसेल आणि कधीतरी ती म्हणेल की नाही बाबा, मी राजगुरुनगरची आहे, मी खेड तालुक्याची आहे, मग ती आमची कन्या असू द्या, आमची मुलगी असू द्या, आमची भगिनी असू द्या. हाच खऱ्या अर्थानं ह्या कार्यक्रमातनं एक चांगला आउटपुट जो आपण त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि या बदललेल्या याच्यानुसार तुमचा पेहराव हे सगळं बघितलं तर खऱ्या अर्थानं जुन्या संस्कृतीची आठवण आपल्याला त्या ठिकाणी तो ठेवा जतन करण्याचं काम तुम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी करताय. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर प्रवी पवित्र असा श्रावण मास त्या ठिकाणी आहे आणि अखंड हिंदुस्थानामध्ये भगवान महादेवांचं चिरकालपणानं स्मरण, नामचिंतन सोहळा किंबहुना पूजा अर्चा करण्याचं काम अखंड हिंदुस्थानमध्ये त्या ठिकाणी चालू आहे. आणि आज या श्रावणाच्या पर्वावरती अतिशय चांगला कार्यक्रम आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी संपन्न केला. आपल्या सगळ्यांना, विशेषतः कविता असतील, त्यांच्या सगळ्या भगिनींना, प्रत्यक्षात असतील किंवा सगळ्या आमच्या भगिनी, या सगळ्यांना मनापासून मी सदिच्छा शुभेच्छा कार्यक्रमाबद्दल व्यक्त करतो. धन्यवाद.